धनगर बंजारा समाजाला एसटी प्रवर्गात सामील करू नका, आदिवासी बांधवांचा इशारा. एसटी आरक्षणाचे रक्षण करा, आदिवासी समाज बुलढाण्यात रस्त्यावर. एसटी प्रवर्गात कुणालाही घेऊ नका, आदिवासी समाजाचा बुलढाण्यात गगनभेदी एल्गार. बुलढाणा जिल्ह्यात आज आदिवासी समाज मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरला आहे. धनगर आणि बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीला तीव्र विरोध दर्शवत आदिवासी समाज बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. आदिवासी समाजाची ठाम भूमिका. एसटी प्रवर्गातील आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे, कुणालाही यात सामील होऊ देणार नाही. हैदराबाद गॅझेटियरचा दाखला देत धनगर आणि बंजारा समाज अनुसूचित जमातीचे नसल्याचं सांगत त्यांना एसटी आरक्षण देण्याचा प्रयत्न हा आदिवासी समाजावर अन्याय असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. मोर्चादरम्यान आदिवासी समाजाकडून घोषणाबाजी, फलक निदर्शने आणि आरक्षणावर घुसखोरी करणाऱ्यांविरोधात कारवाईची मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनामुळे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात मोठी गर्दी झाली असून प्रशासनाने सुरक्षा व्यवस्था वाढवली आहे.
आज आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आक्रोश मोर्चाचं आम्ही आज आयोजन केलेलं आहे. धनगर आणि बंजारा हा आमच्या व इतर काही सत्संग जमाती आमच्या आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करायचा प्रयत्न करत आहे. याच्यासाठी आज हा बुलढाणा जिल्ह्यामध्ये आक्रोश मोर्चा आहे. याच्या पुढे जर शासनाने आमची दखल घेऊन त्यांचे जर त्यांना कोणते आरक्षण देत नाही असे आम्हाला ग्वाही द्यावं आणि असं जर नाही केलं तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये हिवाळी अधिवेशन असो किंवा मंत्रालय असो, सर्व मुंबईसुद्धा जाम करू आणि हिवाळी अधिवेशनही होऊ देणार नाही. यासोबतच आम्ही सर्व आदिवासी मिळून पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. ही एक शासनाला आम्ही आज एक या मोर्चाच्या माध्यमातून एक हे करतो आहे की एक चेतावणी देत आहे आणि असं जर झालं तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर जाम केल्याशिवाय राहणार नाही.
खरं पाहिलं तर फुले शाहू आंबेडकरांचा वारसा असलेला आपला हा महाराष्ट्र आहे, परंतु या महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये प्रकर्षाने आपण बघतो आहे. आमची एवढीच मागणी आहे की हैदराबाद स्टेट गॅझेट आणि महाराष्ट्र स्टेट वेगळा आहे, हैदराबाद वेगळा आहे. हैदराबाद स्टेट गॅझेटनुसार जर बंजारा समाज मागणी करत असेल तर ती असंवैधानिक आहे, कारण बंजारा समाज अनुसूचित जमातीमध्ये कुठेही बसत नाही, आदिवासींचे कुठलेही निकष ते पूर्ण करत नाही, म्हणून बंजारा समाज हे आदिवासीमध्ये कदापि येऊ शकत नाही. आणि जर आलास तर याही पेक्षा महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन आम्ही त्या ठिकाणी उभं करू, व्यापक स्वरूपाचं आंदोलन आम्ही त्या ठिकाणी उभं करू.
देत आहे सरकारला आदिवासींचं आरक्षण मागताय बाकीचे लोक.
आदिवासीचं आरक्षण मागणारे एकच जात नाही आहे. धनगर समाज मागताय, बंजारा समाज मागताय, आता वडार समाज मागताय. सरकारला एवढाच इशारा करते की सरकार, तुम्ही जे सत्तेत आहे त्यामध्ये आदिवासीचं देखील मतदान आहे, म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवावी. जर आदिवासीच्या विरोधात जात असाल तर आम्ही आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही. हमने सिर्फ जंगल छोड़ा है, लेकिन शिकार करना भूले नहीं.
आज जो मोर्चा काढण्याचा जो उद्देश आहे, तर आज ह्या ज्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आम्ही बघत आहे की बाबा आज पूर्ण महाराष्ट्रभर जी परिस्थिती आदिवासी समाज बांधवाच्या बाबतीच्या विरोधात झालेली आहे आणि जागोजागी गावोगावी जो धनगर समाज बांधव आणि जो बंजारा समाज बांधव जो ST कॅटेगरीमध्ये येण्यासाठी प्रयत्न करत आहे, तर त्या बाबतीत आम्ही बुलढाणा जिल्ह्यामार्फत ह्या त्या समाजाला ST प्रवर्गात येऊ नये यासाठी विरोध दर्शवतोय. आणि आमचे हे जे मोर्चे आहे हे पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये अशाच ताकदीने पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. माझ्या शासनाला एक कळकळीची विनंती आहे, तुमचं जे गॅजेट असेल आणि ते फॅजेट असेल, त्या गॅजेटशी आणि त्या याच्याशी आम्हाला काहीही घेणं देणं नाही आहे, परंतु ह्या आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये कोणताही इतर समाज बांधव कधी तुम्ही कधी घुसखोरी कधी केली तर पूर्ण महाराष्ट्रभर या समाज बांधव पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि पूर्ण महाराष्ट्रभर उद्रेक आंदोलन केल्याशिवाय तो समाज बांधव गुपचाप बसणार नाही.